धुळे शहरात काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक भागांमध्ये वीज पुरवठा खंडित झाला आहे. 15 तास उलटूनही शहरातील अनेक भागात वीज वितरण कंपनीच्या वतीने शहरातील विविध पुरवठा सुरळीत करण्यात आला. संतप्त नागरिक व धुळे शहराचे आमदार फारुख शाह यांनी वीज वितरण कंपनीच्या अधीक्षक अभियंत्यांना घेराव घालत चांगलेच धारेवर धरले. तसेच महिला पदाधिकाऱ्यांकडून अधिकाऱ्यांना बांगड्यांचा आहेर देत वीज पुरवठा त्वरित सुरू करण्याची मागणी केली आहे. पावसाळा सुरू झाला की वीज वितरण कंपनीच्या बाबतीत नेहमी बोलले जाते की पाऊस येतो तासभर आणि लाईट जाते रात्रभर, हे प्रत्येक धुळे शहरातील नागरिकांना काल पाहायला मिळालं. धुळे शहरातील अल्पसंख्य भागासह अनेक ठिकाणी रात्रीपासून बत्ती गुल झाली. आज दिवसभर दिवस उजळून दुपारी 12 वाजले तरी देखील वीज वितरण कंपनीकडून शहरातील खंडित झालेला वीज पुरवठा सुरळीत करण्यात आला नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी व धुळे शहराचे आमदार फारुख शाह यांनी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले आहे. धुळे शहरातील साक्री रोड परिसरात असलेल्या अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयात धडक देत तीव्र आंदोलन करण्यात आले. यावेळी MIM पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना बांगड्यांचा आहेर दिला. तसेच आमदार फारुख शाह यांनी जोपर्यंत शहरातील वीज पुरवठा सुरळीत होत नाही तोपर्यंत अधिकाऱ्यांच्या दालनातच ठिय्या मारून बसेल अशी भूमिका घेतल्यानंतर वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. यानंतर अधिकाऱ्यांनी त्वरित वीज पुरवठा सुरळीत करण्याच्या दिलेल्या आश्वासनानंतर आमदार यांनी आंदोलन मागे घेतले.
शहराचा वीज पुरवठा वारंवार खंडित होत आहे अशी अनेक तक्रारी अनेक महिन्यापासून सातत्याने माझ्याकडे येत होत्या, परंतु लोकसभेची निवडणूक असल्याकारणाने आचारसंहिता लागू होती म्हणून आम्ही काही आंदोलन वगैरे केली नाही. पण त्या अधिकाऱ्यांना आमच्या कार्यालयात बोलावून त्यांना सूचना केल्या की वीज पुरवठा सुरळीत करा, परंतु त्यांनी कुठलीही उपाययोजना केलेली नाही. आणि आता तर आपण बघितलं असेल की दररोज 8-8, 10-10 वेळेस वीज गुल होते. त्यासाठी आज आमचा संयम सुटला आणि आम्ही आमच्या टीमसोबत इथे येऊन आलो आणि इथले जे अधीक्षक अभियंता आणि जे दुसरे अधिकारी आहे त्यांना घेराव घातला. आमच्या महिला टीमने, आमची जी महिला अध्यक्ष आहे दीपा मॅडम आणि बाकीचे शाहिदा मॅडम, अकिला मॅडम, बाकी आमचे जे कार्यकर्ते त्यांनी बांगड्यांचा आहेर त्या अधीक्षक अभियंता आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना दिला आणि आम्ही त्यांना चांगलं खणकावून सांगितलं आहे की कुठल्याही परिस्थितीत 8 दिवसात पूर्ण शहराचा वीज पुरवठा सुरळीत झाला पाहिजे आणि जे काही तक्रारी आहे लोकांचे, जे पोल वाकलेले आहे ते दुरुस्त करा, डीप्या जे जळालेले आहे त्या दुरुस्त करून 8 दिवसाच्या आत तुम्ही त्याचा युद्ध पातळीवर काम करा, नाहीतर 8 ते 10 दिवसानंतर मी आणखी इथे येईल आणि जर पुढे मला इथे येण्याची गरज पडली तर मी इथून लवकर उठणार नाही, अशी तंबी त्यांना दिलेली आहे. आणि त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की शहरातील जे काही समस्या आहे ते आम्ही पूर्णपणे युद्ध पातळीवर सोडवण्याचा प्रयत्न आत्ताच्या घडीपासून सुरू करतो आहे आणि 8 ते 10 दिवसात पूर्ण शहराचा वीज पुरवठा सुरळीत राहील यासाठी आम्ही खबरदारी घेतो आहे.
Loknayak news.